पार्टी शिंदे गट शिवसेनेचं महायुतीचं त्या सरकारचा एक घटक होतो मी. मी भारतीय जनता पार्टीमध्ये जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून पद भोगलो दोन वर्षापासून. परंतु हे त्यांचे ध्येय धोरणं जे आहेत, त्यांची जी वागणूक आहे, जनतेप्रती जी अनास्था आहे, या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर त्यांना सर्वसामान्य माणसाची कुठलीही काळजी नाही. त्यांना काळजी फक्त मोठ्या लोकांची आहे. आणि आपण सर्वसामान्यातले असल्यामुळे ह्या गोष्टी न पटल्यामुळे कालच मी भारतीय जनता पार्टीचा राजीनामा दिला. आज पेपरमध्ये बातमी आहे माझी, पाहिली का तुम्ही? मी राजीनामा दिला का? हे चुकीचे धोरणं राबवून राहिले आणि ते मला पटले नाहीत. अजून मी कोणत्याही पक्षात गेलो नाही, परंतु ते पटलं नाही म्हणून मी राजीनामा दिला. आणि आजही तेच होऊन राहिलं की आतापर्यंत तुमच्या सगळ्या मागण्या ह्या सरकारनं मान्य करायला पाहिजे होत्या, पण ते नाही करत. परंतु आज रवीजी राठी आमचे मित्र, आणि आता योग्य वेळ आहे, कारण आता इलेक्शन लागलेले आहे, ही योग्य वेळ रवी भाऊ आपण निवडली, कारण नाका तोंडात पाणी जाणं सुरू झालेलं आहे. सरकारच्या विरोधात प्रचंड रोष आहे. आता सर्वसामान्य तळागाळातून महागाई असेल, अनेक मुद्दे आहेत, मराठा आरक्षण असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं आपलं आराध्य दैवत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य दैवत दैवत आहे आपलं, त्यांचा पुतळा जर हे व्यवस्थित बांधू शकत नाही, त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार जर करतात तर किती दुर्दैवाची गोष्ट आहे ही, की काही कोटी रुपये त्याच्यावर खर्च केला. जुन्या काळातले पुतळे अजून शंभर शंभर वर्षापासून कायम आहेत. छत्रपती शाहू महाराजांनी पुतळा बांधला तो कायम आहे, परंतु यांनी सहा महिन्यात पुतळा बांधला तो सुद्धा कोसळला. म्हणजे नुसतं फक्त भ्रष्टाचार, पैसे खाण्याचं काम हे सरकार करत आहे आणि तुमच्या लोकांकडून पैसे भेटत नाही, त्याच्यामुळे तुमच्याकडे कोण पाहिजे, जो पैसे घेऊन जाईल नोटा त्याचं काम होईल. म्हणून आपल्याला संघर्ष करून आपला हक्क मिळवावा लागेल. आणि संघर्षासाठी आज तुम्ही या ठिकाणी जे बसलेले लोक आहात, तुमच्या सगळ्यांचे चेहरे मी पाहिले की आता तुम्ही करो या मरोच्या स्थितीत आलेल्या. आज तुम्ही एकदम खंबीर निर्णय केलेला दिसते. आज दिवसभर जर तुम्ही या ठिकाणी माता भगिनी एवढ्या ताकदनं बसलेल्या आहे तर खरोखर कौतुक आहे तुमचं. आणि अशा जर तुम्ही खंबीरतेनं लढला तर निश्चितपणे तुम्हाला न्याय मिळणार आहे. आणि तुमचा तुमचं पाठबळ, तुमची ताकद, हे जे नेते असतात काम करणारे, असे जर तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहिले तर निश्चितपणे त्यांचं ताकद वाढते, बळ वाढते, त्यांच्यामध्ये शक्ती निर्माण होते, त्यांच्यामध्ये काम करण्याची इच्छा निर्माण होते आणि मग ते जास्त ताकदीनं तुमच्यासाठी भांडू शकतात. रविभाऊ सारखं नेतृत्व तुम्हाला लाभलं, खरोखर आनंद आहे. जर का या सरकारला आता तुम्ही वेठीस धरा, जर का मागण्या मान्य नाही केल्या तर याच्यापेक्षा आणखीन एखादं तीव्र आंदोलन रविभाऊ तुम्ही करा आणि त्याच्यामध्ये मला पण बोलवा, मी येतो, आमचे लोक घेऊन सगळे.
या ठिकाणी बरीच मंडळी आमची कार्यकर्ते सुद्धा आहेत, बरीच आहेत, तुमचे आमचे कार्यकर्ते एकच आहेत. आणि आता तर बरं माझं क्लिअर आहे की मी काही म्हणजे राजीनामा दिला भारतीय जनता पार्टीचा म्हणजे मी महाविकास आघाडीला समर्थन करणार आहे आता शंभर टक्के, कारण गरज आहे काळाची. हे चुकीचे धोरण आहेत सगळे. काय काय म्हणजे धिंगाणा ना, एक पार्टी जागेवर नाही ठेवली, नुसतं पैशाचे व्यवहार करून खरेदी विक्री करून इकडचं तिकडे तिकडचं इकडे सगळं. आणि माज आला हो सगळे, मस्ती आली, मस्ती, नुसतं मस्ती आलेली आहे. काय गरीबाकडे लक्ष नाही का नाही ते त्यांचा हक्क त्यांना. तुमचे तुम्हाला दीड दीड हजार रुपये दिले आणि तेल किती रुपये किलो गेलं, तुमचेच पैसे काढले आता आणि तुम्हाला देऊन राहिले आणि आपल्या रांगाच्या रांगाच लागले. बोल धर्माभाऊ आले आमचे, ते कामगार नेते आहे, अनेक आंदोलनं केली त्यांनी. त्यांनी मला अनेक वेळा बोलावलं तुमच्या आंदोलनात, आप-, आपण आंदोलन सोबत केलं धर्माभाऊ, तुम्ही एकदा त्या याच्यावर चढले होते त्या बिल्डिंगवर, वर उडी मारतो म्हणून सगळे अधिकारी पळत सुटले, मग पोलीस पकडायले धर्माभाऊले, आम्ही पकडायला दिले, तुमच्यासाठी त्याने वरून उडी मारायचं आंदोलन केलं होतं, आठवते मला. तर तेल काय किलो आहे आणि तुमचेच पैसे तुम्हाला, काय अर्थ काय? अरे अर्थव्यवस्था चालली, जे पैसे आपल्याला मिळतात त्याची किंमत असते आपल्याला, आहे ते जर भेटलं त्याची किंमत नसते. हे चुकीची सवय सुद्धा सरकार लावत आहे, याची सुद्धा नोंद घेतल्या गेली पाहिजे. असू द्या, हे बाकीचे विषय आहेत, पण तुमच्या हक्कासाठी हा पांडे गुरुजी त्यांच्या समर्थकासह खंबीर उभा आहे, एवढं या ठिकाणी आश्वासन देतो, वचन देतो. या ठिकाणी दोन शब्द बोलल्याबद्दल मला तुम्ही हे दिलं, संधी दिली बोलण्याची, त्याबद्दल मी सर्व आयोजकांचे, उपोषणकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मी सर्वप्रथम माझा परिचय देतो. राठी साहेबांना माझा परिचय देतो. मी कोठारीचा उपसरपंच आहे. मी या आतापर्यंत पांडे गुरुजी वगैरे आमच्या चळवळ चळवळीला होते. मी या विद्यापीठामध्ये रेग्युलर परमनंट कर्मचारी आहे. मला या ठिकाणी येता येत नाही तसं पाहिलं तर, हां, तरी आलो. तर माझी नोकरी गेली तर तुम्ही आज काही विषय नाही आहे. हो हो तर मी माझ्या या क्षेत्रामध्ये मी काम करताना बरेच वर्षापासून गुरुजी वगैरे आणि माझे गुरु गुलाबरावजी गावंडे यांच्या नेतृत्वात मी काम केलेलं आहे आतापर्यंत. त्या सर्व मंडळींना माहीत आहे. सध्या आता काही नवीन लोक मंडळी असेल, काही जुने असतील. खरोखरच राठे साहेब यांच्यावर जे सिनियरिटीचे लोक आहेत त्यांच्यावर खूप अन्याय झालेला आहे. त्यांचे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षे पंजाबराव कृषी विद्यापीठामध्ये झाले. आता धोरण पंजाबराव कृषी विद्यापीठाचं धोरण सगळ्यांना आपल्याला माहीत आहे. आता प्रश्न या ठिकाणी गुरुजी तुम्हाला माहीत आहे, तुम्ही शासनामध्ये काम करता.
सर्व काही आता जे काही कर्मचाऱ्याचे पगार, मजुराचे पगार काही जे असतील ते संपूर्ण पगार डायरेक्ट मंत्रालयातून होतात. आता विद्यापीठाच्या हाती बराच काही प्रश्न नाही आहे. याच्यासाठी हे जे या ठिकाणी अन्नत्याग तुमचा ह्या कार्यक्रम चालवले आहे, माझी म्हणजे असं नाही म्हणाल की बा तुम्ही म्हणसाल की बा धर्मा पाटील मग विद्यापीठाशी संबंधित आहो, मी काही नाही. मी या ठिकाणी राठे साहेब जेलात होतो म्हटलं, मी हे तोडफोड केलं होतं विद्यापीठ एक वेळा. धर्मराज अधिक पाचशे लोक जेलात होतो आम्ही, तुम्हाला माहितीसाठी सांगतो. हा, माझ्यावर किस्से होते, मी पंधरा दिवस जेलात होतो. तर शासनाचे नियम अनेक ठिकाणी बदललेले आहेत, अनेक अडचणी आहेत, तरी आपण मी राठे साहेबांना विनंती करेन, पांडे गुरुजींना विनंती करेन, आपण कुलगुरू साहेबांसंग बोलून यातून मार्ग काढून आपण विद्यापीठाला हे करून वरच्या लेवलवर, कारण विद्यापीठाच्या हाती आता यांनी काही ठेवलेलं नाही आहे असं माझं या ठिकाणी म्हणणं आहे. तरी आपण कुलगुरूशी बोलून सगळ्याशी संपर्क करून गुरुजी आपण त्यांच्यासोबत यांचे विद्यापीठाचे कर्मचारी आपण मंत्रालय मंत्रालयात जाऊ. मंत्रालयात आपण आमचे हे जे पदाधिकारी असतील, माझी काही यांची बरेच जणांची ओळख आहे, काही जणांची ओळख नाही आहे, तर आपण सर्व हे जे पदाधिकारी असतील आणि राठे साहेब असतील, पांडे गुरुजी असतील आपल्यासोबत, आपण जाऊन मंत्रालयात एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, दहा वेळा प्रयत्न करू, त्यांना आपण सांगू अशा अशा पद्धतीचं या ठिकाणी हे कार्य करायचं आहे. कुलगुरू साहेब आपल्याला सहकार्य निश्चितपणे करतील अशी या ठिकाणी मी तुम्हाला म्हणजे मला काही ते भेटले नाही, माझं काही म्हणत नाही, पण राठे साहेब हे मोठमोठे माणसं आहेत, याच्या वतीनं ते काहीतरी तुम्हाला सहकार्य करतीलच. तर मंत्रालयात गेल्या अशा दहा बारा चक्रा मारल्याशा जमणार नाही. पण मला सर्व मजुरांना एक म्हणायचं आहे, हे जूट पाहिजे, एकता पाहिजे. आमच्या वेळेस एकता होती म्हटलं लोक मरायला तयार होते, भांडण करायला तयार होते, लोक तोडफोड सगळ्या काही गोष्टी करायला तयार होते. तुमच्या इथे एकता नाही आहेत मजुराची. आता कारण आहे त्याच्यात, तुमच्या एकता का नाही हे मला माहिती आहे. एकता का नाही, तुमची परिस्थिती नाही आहे, तुमच्या पोराची फी भरायची असते, कोणाची पोराची अडचण असते, कोणाची मुलगी कुठे जायला असते, कोणाचा जवळ बेकार असते, कोणाचं काही असते, या भयानक अडचणी असतात. तुमची स्वतः संध्याकाळची चूल पेटवायची सोय नसते. हा, तुम्ही या गोष्टी करू शकत नाही. पण या ठिकाणी जे पदाधिकारी असतील मी त्यांना विनंती करतो, त्यांनी या मजुराच्या भरोशावर राहिल्यापेक्षा आपल्या खिशातले दोन चारशे रुपये गेले त्याच्यात सहभाग करा, त्यावेळेस या गोष्टी घडतात. निश्चितपणे यायचं भलं झालं तर हे तुम्हाला आपल्याला सहकार्य शंभर टक्के करतील, मला याचा अनुभव आहे. कारण आज या ठिकाणी हे लोक लोक जमलेले आहेत याचा मी अनुभव घेतलेला आहे. सध्या साहेब आमची मिटिंग झाली, आम्ही विद्यापीठाच्या विरोधात केस जिंकलेलो आहोत, विद्यापीठ आमच्या विरुद्ध नागपूरला गेलेलो आहे. तुम्हाला सांगतो, नागपूरला गेलेले. मग आमचे जे पदाधिकारी होते सगळे, ते आम्हाला त्या जायचं आहे तिथं नागपूरला हायकोर्टात. का आम्हाला सगळ्या मजुरांना समजा काय असलेली मजुरी आहेत आमच्यातली काही लोकही आहेत. हा, तर मला मजुराचं संपूर्ण माहिती आहे, तुम्हाला सांगतो मी. जे आता पदाधिकारी आहे, मला काही पदाधिकारी व्हायचं नाही, तुमच्यातनी मला काही लीडर व्हायचं नाही. माझ्या एकूण जे सहकार्य करेल राठे साहेब, पांडे गुरुजी, हा मी निश्चितपणे करेल. ठिकाणी तुम्हाला गाई देतो. पण मला संपूर्ण माहिती आहे विद्यापीठाच्या मजुराचे काय आहे, तर कोणीच येऊ शकत नाही इथं. हे तुम्ही जे आलेले आहेत, तुमचे जे पदाधिकारी आहेत गावातले आहेत, कोठारी, वणी रंभापूर, राजापूर, काटेपूर्णा या भागातील जे सगळे पदाधिकारी आहेत त्यांनी तुम्हाला या ठिकाणी आणलेलं आहे. हा, पण हे लोक पण निश्चित तुम्हाला एक सांगतो, पण या लोकांना ज्या दिवशी तुम्हाला हाक दिली त्या दिवशी तुम्ही निश्चितपणे हजर राहायला पाहिजे, अशी माझी विनंती आहे. आणि राठे साहेबाला मी विनंती करतो आणि पांडे गुरुजीला विनंती करतो, कुलगुरू साहेबाशी चर्चा करून यातून मार्ग काढा. बसण्यात काही म्हणजे जास्त बसण्यात काही मजा नाही. आपली मजुरीचं काम पूर्ण करा, यातले दोन चार लीडर घ्या. कृषी हा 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 बरं, राठे साहेब बोलतात, राठे साहेब बोलतात.
आदरणीय धर्माभाऊंनी चांगला आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, पण ऐका एक मिनिट. आदरणीय धर्माभाऊंनी आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे आणि हे लढामध्ये ते त्यांचंही फार मोठा योगदान मागून मागे राहिलेलं आहे. पण आता हे सर्व धर्माभाऊ आम्ही हे लढा सर्व लढून मागे मागे सोडलं. ते कुलगुरू साहेब, आपण धनंजय मुंडे साहेब आपले कृषी मंत्री यांच्याशी बोलणं झालं, सर्व झालं. आता हे मागणी करत करत आमचं आयुष्य संपवायचं नाही आम्हाला. आता आपल्याला शंभर टक्के घ्यायचंच आहे. मुंबई आम्ही जाणार, मुंबई इथे येणार. आम्ही मुंबई जायची गरज नाही, मंत्रालय जायची गरज नाही, मंत्रालय इथे यायचा असा आपण ताकद लावू. तुम्ही सोबत उभे राहिले तर मंत्रालय इथे आणणार मी. तुम्ही सोबत असले तर मंत्रालय इथे आणणार. काही मंत्रालय जायची गरज नाही. ते मंत्रालय कोण बसवला? आपण बसवला, समजे का? तर ते इथे येणार आपल्यासाठी. काही घाबरायची गरज नाही, मी तुमच्या सोबत आहे. मंत्री इथे येणार, आपल्याला शासनाची गॅरंटी आहे, इथे येऊन आपल्याला मदत करणार.
यांच्या नेतृत्वात हे अन्नत्याग उपोषण एक.